बेनके साहेब, विकास करायचा असेल तर अजित पवारांसोबत राहावं लागेल, परंतु निष्ठा किंवा ज्यांच्यामुळे आपले वडील 4 वेळा आमदार झाले, लोक म्हणतायत शरद पवारांच्या सोबत राहिलं पाहिजे. तुमच्या मनात नेमकं काय चाललंय जनतेला कळत नाही.
निश्चितच आपण जो प्रश्न विचारलाय तोच प्रश्न माझ्या मनात आहे आणि म्हणून पवार साहेबांबरोबर ज्या लोकांची भावना आहे तीच भावना माझी साहेबांच्या प्रती आहे. लोकांची सेवा करणं हे माझं प्रथम कर्तव्य आहे, म्हणून लोकांच्या सेवेमध्ये मी माझं कर्तव्य समजतो. मला माहीत आहे की मी माझी जोखीम घेतली आहे राजकीय, पण मी जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी, जुन्नर तालुक्याच्या सेवेसाठी ती जोखीम पत्करायला तयार आहे. जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी मी कानाडोळा करू शकत नाही. मी जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी यंदाच्या अधिवेशनामधून तब्बल 534 कोटी रुपयाचा निधी आणलेला आहे. जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या मनामध्ये जे जे विकास आहेत, जे जे प्रकल्प करायचे आहेत, ते पुरेपूर्णच मी नेतोय. जुन्नर तालुक्याच्या चिलेवाडी पाईपलाईनसाठी मी 100 कोटी रुपये आणलेत, त्याचं काम चालू झालंय. काही पॅचचं आता टेंडर प्रोसेसला आहे. वडद उपसा सिंचन जिथं खिल्लारवाडी, काचळवाडी याला 35.50 कोटी रुपये एवढा निधी आम्ही मंजूर केलाय. त्याच्या काही टेक्निकल बाबी येईल, ही आता ऑर्डर येत्या काही दिवसामध्ये निघणार आहे. एक महत्वाचा रस्ता जुन्नरपासून तर थेट पिंपरखेडपर्यंत, जुन्नर कारखाना फाटा म्हणजे जुन्नर शिरोली बुद्रुक कारखाना फाटा 14 नंबर, मग भोरवाडी, शिरोली सुलतानपूर, निमगाव सावा, औरंगपूर, पारगाव आणि पिंपरखेड असा तब्बल 42 किलोमीटरचा रस्ता 308 कोटी रुपयाचा मंजूर झालेला आहे. जुन्नरच्या प्रशासकीय इमारतीसाठी 40 कोटी, बिबट सफारीसाठी 80 कोटी, जुन्नरच्या प्रत्येक तलाठी कार्यालय, मंडल कार्यालय हे आम्ही मंजूर केलेलं आहे. DPCच्या माध्यमातून जवळपास 40 कोटीवर अधिक पैसे आणलेत. 25-15तून माझ्या तालुक्यासाठी मी तब्बल 32 कोटी रुपयाचा निधी आणलाय की ज्याच्याकडून जवळपास 300 ते 350 रस्ते आपल्या तालुक्यातले होणार आहे. मी ह्या विकास करण्याचा मला जर संधी मिळत असेल तर मी कदापि सोडू शकत नाही. जुन्नरचं हित पहिलं, जुन्नरचा विकास पहिला आणि नंतर माझी राजकीय भूमिका, म्हणून जुन्नरच्या हितासाठी आणि विकासासाठी मी कटिबद्ध आहे.